नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारतामध्ये आजच्या घडीला तळपणारे पत्रकार म्हणून जर का तुम्ही यादी काढली तर त्याच्यात राजदीप सरदेसाईंचं नाव सहज येऊन जाईल. राजदीप सरदेसाई यांच्याबाबत राईट विंगर्सना म्हणजे मोदी समर्थकांना जे जे काही आक्षेप आहेत ते इथे बोलून दाखवण्याची अजिबात गरज नाही. त्यांच्यावरती इतक्या प्रकारचे आरोप झालेले आहेत आणि अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत की त्यांचा जो कल आहे ते मधून मधून मोदींची स्तुती करतात, बरंच काय काय करत असतात, पण अंतरी नाना कळा म्हणतात तशी ह्या राजदीप सरदेसाईंची अवस्था आहे. आणि कुठे ना कुठेतरी संधी मिळाली की ते पुन्हा एकदा आपल्या मूळ पदावरती जातात हे दिसून आलेलं आहे. आणि आता त्यांना संधी मिळालेली आहे मित्रांनो. ती संधी काय मिळाली, त्याला निमित्त झालेलं आहे औरंगजेबाच्या कबरीचं. औरंगजेबाची या कबर काढा आणि नवनीत राणांनी एक स्टेटमेंट दिलं की ही उकडून टाका, महाराष्ट्रामध्ये आम्हाला ही कबर नको आहे म्हणून. आणि त्याच्यावर अनेक प्रतिक्रिया सुद्धा आल्या. राजदीप सरदेसाईंनी सुद्धा एक प्रतिक्रिया दिली आहे आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की now the 17th century ruler is going to impact the peace and law and order in Maharashtra in 21st century, असा त्यांना प्रश्न पडलेला आहे. 17व्या शतकामधला हा कोणी शासक तिथे बसलेला, तो आता गेला, त्याचा काळ संपला, पण त्याच्यावरून महाराष्ट्रामध्ये शांततेचा भंग होतोय आणि कायदा आणि सुव्यवस्था ही बिघडत चाललेली आहे. आणि हे 21व्या शतकामध्ये हे सगळं घडतंय याचं राजदीप सरदेसाईंना अर्थातच खेद झालेला आहे. खेद झाला की त्यांनी शब्दामध्ये नसेल पण त्यांनी निषेध सुद्धा केलेला आहे, नाहीतर त्यांनी हे ट्विट कशाला केलं असतं. तेव्हा राजदीप सरदेसाईंना अशा प्रकारचे अनेक प्रश्न पडत असतात. आपल्याला माहितीये, ज्या वेळेला गुजरातमध्ये नरेंद्र मोदी हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला गोध्रामध्ये दंगल झाली आणि त्याच्यानंतर जे काही रिपोर्टिंगचं पीक या पत्रकारांनी काढलेलं होतं त्याच्यातून दंगली भडकवण्याची कामं कशी करताना हे सगळे दिसत होते, हे कोणी विसरलेलं नाही अजून. आणि मोदी सुद्धा नाही. मोदींनी त्यांना कधीही माफ केलं नाही. गेल्या 10 वर्षामध्ये जेव्हा म्हणजे ते पंतप्रधान झालेले नव्हते तेव्हा सुद्धा प्रचार मोहिमेच्या त्या एका मोदी वर बसलेत आणि राजदीप खाली बसून त्यांची मुलाखत घेतोय आणि मोदी त्याला उत्तर देत आहेत, अशी जी सिच्युएशन तयार झाली त्याचं त्यांनी उत्तर पण दिलं की मला सांगितलं की मुलाखती अशीच होईल म्हणून, तर मी मग मान्य केलं आणि मी तशी मुलाखत घेतली त्याची वगैरे वगैरे. तर ते सगळं दृश्य तुम्हाला आठवत असेल, गेल्या 10 वर्षात थेट मुलाखत ह्या लोकांना मोदींची मिळालेली नाहीये. त्याच्यात कोण कोण आहे? राजदीप सरदेसाई असेल, बरखा दत्त असतील, करण थापर असेल, वीर सिंघवी असेल, आणखी सुद्धा अनेक लोक असतील, ह्यांना थेट मुलाखत मिळू शकलेली नाही. याचं कारण असं, त्यांनी जे कारनामे करून दाखवले त्या कारनाम्यांचा तो प्रताप आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीचा पत्रकार जेव्हा आता महाराष्ट्रावर बोलतो त्यावेळी आपण सावध होण्याची गरज असते मित्रांनो, त्यावेळी सावध होण्याची गरज, कारण त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे. त्यांनी हे जे ट्विट केलेलं आहे की 17व्या शतकातला हा एक शासक आहे, म्हणजे त्यांनी जणू असं दाखवून दिलेलं आहे की झालं ते 17वं शतक गेलं, त्या औरंगजेबाला महाराष्ट्राने हरवलं, त्याची कबर खोदली तिकडे स्वतःच्या मातीमध्ये, आणि तरी तुम्ही औरंगजेब उगाळताय कशासाठी आता? आणि त्याच्या प्रश्नावरून तुम्ही स्वतःच्या राज्यामध्ये कायदा व्यवस्था का बिघडवून घेताय, असा त्यांना जेन्युइन प्रश्न पडलेला आहे. तेव्हा हे राजदीप सरदेसाई आहेत ना, ते अनेक गोष्टी सोयीस्कररित्या विसरतात. त्यांचे एक मित्र आहेत, त्यांचं नाव ते असदुद्दीन ओवेसी. त्या ओवेसींना ते भेटायला गेले आणि कदाचित मुलाखत पण घेतली असेल. तिकडे घरामध्ये गेल्यानंतर ओवेसींच्या पडदानशीन आहेत सगळे, त्यामुळे त्यांच्या घरामधल्या मंडळी राजदीपना भेटायला आल्या नाही. राजदीपनी चौकशी केल्यानंतर ओवेसीने सांगितलं आमच्या घरामध्ये ही शिस्त पाळली जाते आणि ते लोक काही तुझ्या समोर येणार नाहीत म्हणून. आणि त्याच्यावरती राजदीपला आश्चर्य वाटलं आणि त्यांनी ते जाहीररित्या व्यक्त पण केलं. ते जे असद ओवेसी आहेत, ज्यांच्याशी त्यांचे अगदी फार चांगले, अगदी चापून सर्व पद्धतीचे संबंध आहेत या साहेबांचे, ते असदुद्दीन ओवेसी काय म्हणतात ह्याच्याकडे थोडं राजदीपनी जर का लक्ष दिलं असतं तर त्याला मुळात हा प्रश्नच पडला नसता. हा प्रश्न अजिबात पडायची कारण नव्हतं. कारण असदुद्दीन ओवेसी काय म्हणतात, त्यांनी एकदा ते जे साई दीपक आहेत ना त्यांचं आणि त्यांचं एक छोटंसं द्वंद्व तुम्ही बघितलं असेल, आणि त्याच्यामध्ये जे साई दीपक यांना असदुद्दीन ओवेसी म्हणाले की छे छे, आम्ही तर काय, आम्ही भारताच्या घटनेमध्ये बसेल अशा पद्धतीनेच मुळी मुस्लिम कायदा हे करतो. त्या साई दीपक म्हणाले त्या सगळ्याचा भेस कुराण आहे म्हणून. नाही नाही नाही, कुराण नाही. मग त्यांनी अनेक उदाहरणं दिली, ते हदीस म्हणजे काय, अमुक म्हणजे काय वगैरे करत करत मग जे साई दीपकनी त्यांच्या तोंडून जे वधून घेतलं ते महत्वाचं होतं. तर ते सांगत असताना की मुस्लिम कायदा त्याच्यात हनफी कसं आहे आणि इतर काय सगळे प्रकरण आहेत त्याविषयी ओवेसी बोलले. आणि मग ते म्हणाले की फतवाए आलमगिरी, लक्षात घ्या, म्हणजे औरंगजेबानी जे फतवे काढले ते फतवे आज देखील मुस्लिम समाज पाळत असतो. आणि म्हणून अनेकदा आम्हाला जेव्हा कायद्याच्या केसेसमध्ये लढायचं असतं तेव्हा अनेकदा आम्ही त्या फतव्यांचा सुद्धा आधार घेतो. आणि म्हणून ते फतवाए आलमगिरी का महत्वाचं आहे, कारण तो आज जिवंत कायदा आहे. भारतामधला जो मुस्लिम समाज आहे तो समाज त्याला आपला अंतिम पर्सनल लॉ मानतो आणि त्याचा आधार घेऊन कोर्टामध्ये आज सुद्धा युक्तिवाद होतात आणि त्याच्या तर्काच्या आधाराने कायद्याची जी कोर्ट आहे त्याच्याकडून न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला जातो हे राजदीप सरदेसाईंना सहज कळलं असतं ते जर का ओवेसीशी बोलले असते तर. कारण ओवेसींनी हे काय गुप्त कुठल्या मसलतीत नाही सांगितलं, ते त्यांनी जाहीर चर्चेमध्ये जे साई दीपक बरोबर त्यांचा जो वाद, ऑर्गनायझर कोण होते मला आता आठवत नाही, पण त्याच्यात त्यांनी सांगितलं तर या फतवाए आलमगिरीचा उल्लेख केला त्याच्यामध्ये. आणि या फतवाए आलमगिरीचा मला वाटतं जयपूर डायलॉग्स चालवणारे आपले संजय दीक्षित आहेत, त्यांना ह्या सगळ्या भाषा अवगत आहेत आणि त्यांचा ह्या विषयाचा दांडगा अभ्यास आहे. त्यांनी त्याचा तो भाषांतर करून घेतलेला आहे की संपूर्ण हिंदुस्थान मधल्या कोणालाही जर का फतवाए आलमगिरी काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर त्याचं पुस्तक जे आहे ते संजय दीक्षित यांनी त्याच्यावरती खास प्रयत्न केलेले आहेत. तेव्हा कोणाला शंका असेल तर त्यांनी त्याच्याकडे त्याचा संदर्भ म्हणून वापर करावा पाहिजे. तर पण आजच्या घडीला सुद्धा औरंगजेबाला कोणीही 17व्या शतकाचा शासक आणि त्यांनी बनवलेले कायदे म्हणून आज ते मी कशाला पाळू असं कोणी म्हणत नाहीये. हे राजदीप सरदेसाईंच्या डोक्यामध्ये जरूर शिरलं असतं. इतकंच नाही तर पाकिस्तानमधले जे माजी राजदूत, म्हणजे पाकिस्तानचे भारतामधले माजी राजदूत अब्दुल बासित यांनी सांगितलं की अहो औरंगजेब म्हणजे ह्यांना कोण वाटतो, औरंगजेब हा खरं म्हणजे आधुनिक पाकिस्तानचं मुळात बेसिसच औरंगजेब आहे. म्हणजे आम्ही पाकिस्तान का मागितला, औरंगजेब नसता तर आम्ही पाकिस्तान वेगळा मागू शकलो नसतो, अशी कबुली अब्दुल बासित देतात. आणि ती कबुली ते 21व्या शतकात देतात. 20व्या शतकामध्ये पाकिस्तानची निर्मिती झाली ती 17व्या शतकामधल्या औरंगजेबाच्या साम्राज्यामुळे झाली, अशी कबुली आज पाकिस्तानचे भारतामधले माजी राजदूत अब्दुल बासित देत आहेत. पण हे सगळं जे आहे हे सरदेसाईंच्या डोक्यात येणार नाही, कारण हे सगळं त्यांनी केलं असतं ते सगळं माफ असतं. पण ते हिंदूंनी जर का त्याचा इतिहास आठवला तर ते हिंदू म्हणजे कालबाह्य सनातनी आणि काय काय त्याला विशेषण द्यायची ती द्या, मूर्ख, महामूर्ख. कारण 17व्या शतकातला कोणतरी शासक, त्याच्यावरून तुम्ही तुमची शांतता भंग करता, कायदा व्यवस्था बिघडवून घेता, ह्याचं त्यांना अतिशय दुःख झालेलं आहे. तेव्हा त्यांना औरंगजेब कळला नाही. त्यांनी जे काही छळ केले आणि धर्मांतर घडवली आणि काय काय केलं याला तर मी स्पर्श पण करत नाही. मी स्पर्श दोन गोष्टींना करते, कारण त्याचा कायदा हा अंतिम मुस्लिम पर्सनल लॉ आहे असं आज मानलं जातं भारतामध्ये अजून सुद्धा. आणि दुसरं, औरंगजेबाचं साम्राज्य होतं म्हणूनच आम्ही पाकिस्तानची नीव राखू शकलो, त्याची उभारणी करू शकलो असं बासित सांगतात. ह्या दोन ह्याच्यातून लक्षात येतं की औरंगजेब इररेलेव्हंट नाहीये, तो कालबाह्य नाहीये आणि म्हणून त्याची कबर महाराष्ट्रात ठेवायची की नाही हे लोकांना मनात येणं ही अत्यंत साहजिक गोष्ट आहे, नैसर्गिक गोष्ट आहे, जी राजदीपना कळली नाही तरी चालेल, पण त्यांना जो कुठं प्रश्न पडलेला आहे त्याचं उत्तर इतकं सोपं असतं. त्यांनी शोधायचं म्हटलं तर त्यांना सुद्धा मिळेल. त्यांच्याकडे विद्वत्ता जरूर आहे, पण त्यांनी डोळे झाकून हिंदूंना झोडायचं ठरवलेलं आहे. आणि आता थोडा नवा जोर आलेला असेल कदाचित, USAID बंद झाली पण उरलेलं काय काय चालू आहे आपल्याला कुठे माहिती आहे अजून, कारण ज्यांच्यातर्फे USAID चालवली जात होती ते ओपन सोसायटी फोरम आणि काय जे आहेत ते अजून जोरातच चालू आहेत की ते कुठे बंद पडलेले आहेत. तेव्हा असो, ते सगळे जे चोराचे महामार्ग असतात ना, 800 खिडक्या 900 दारं, आणि तिथून हे कुठून कुठे पलायन करत होते, त्याचा छडा आता घेतला जाईल, पण तोपर्यंत ते असले प्रश्न आपल्याला विचारणार. आणि तुम्ही किती मूर्ख आहात, कारण मी तुम्हाला बिनतोड प्रश्न विचारतो आणि तुमच्याकडे त्याचं उत्तर नाही, अशा गुर्मीमध्ये असतात ते. तेव्हा त्यांच्यासाठी म्हणून हे उत्तर महत्वाचं होतं. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. त्याला लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच कायम राहू द्या. नमस्कार.